आपण जेवणासोबत कोणत्या ना कोणत्या चटणीचा हा समावेश करतच असतो. त्यातलीच एक चटणी ती म्हणजे कारळाची चटणी आज आपण बघणार आहोत. शिवाय कारळाची चटणी खायचे भरपूर असे फायदे आहेत. कारळ हे अशा प्रकारे दिसतात. काही लोक याला रामतीळ किंवा इंग्लिशमध्ये नायगर सीड असेही बोलतात. या कारळ खायचे काय काय फायदे आहेत हे तुम्हाला गुगलवर सर्च करून सगळी माहिती भेटून जाईल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण कारळाची चटणी बनवायला घेऊयात. अगदी करायला सोपी व तोंडाची चव वाढवणारी अशी ही कारळाची चटणी आज आपण बघणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो एवढे कारळे घेतलेले आहेत. आता गॅसवर आपल्याला तुम्ही कढईवर, पॅनवर, कशावर हे कारळे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर मी पाव किलो एवढे हे कारळे घेतलेले आहेत. तुम्हाला शंभर ग्रॅम जसे घ्यायचे आहेत तेवढ्याची तुम्ही चटणी करू शकता. ही चटणी महिना दोन महिने सहज राहते, अजिबात खराब होत नाही. आता आपल्याला हे कारळे गॅसची फ्लेम कमी असताना चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथे गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची नाही, बारीकच फ्लेमवर आपल्याला हे मंद आचेवरच हे कारळे चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता हे कारळे चांगले गावरान असल्यामुळे चांगले टपोरे असे कारळे आहेत, नाहीतर काय काय कारळे हे आतून पोकळ असतात, त्यामुळे आपल्याला घेताना अशा प्रकारे चांगले टपोरे असे कारळे घ्यायचे आहेत. आता हे कारळे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत हे कारळे तडतड असा आवाज येत नाही तोपर्यंत मंद आचेवरच आपल्याला हे कारळे चांगले भाजून घ्यायचे आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी करून हे भाजत लागलं तर करपलेले आपल्याला कळणार नाही, कारळे हे काळे असल्यामुळे. त्यामुळे बारीक फ्लेमवरच आपल्याला हे कारळे भाजून घ्यायचे आहेत व आपल्याला भाजले आहेत की नाही हे कळतेही चांगले फुगतात हे कारळे व जसजसे तुम्ही कारळे भाजत जाल तसतसे त्याला तेलकट अशी शाईन येते. आता हे कारळे चांगले भाजून झालेले आहेत. मी एका पसरट अशा ताटलीमध्ये हे कारळे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे चांगले गार होऊन द्यायचे आहेत, मगच आपल्याला हे वाटायला घ्यायचे आहेत. तर बघा छान असे इथे हे कारळे भाजले गेलेले आहेत. मस्त असे टपोरे टपोरे हे कारळे आहेत. आता मी हे पूर्ण गार होऊन देत आहे. तोपर्यंत पॅनवर आपल्याला काही लसूण लागणार आहे. आता लसूण मी या पॅनमध्ये थोडासा असाच भाजून घेणार आहे, दोन तीन मिनटं. इथे मी हा लसूण चांगला भाजून घेणार आहे. भरपूर असा गावरान लसूण मी इथे घेतलेला आहे. आता हा लसूण चांगला मी इथे पॅनमध्ये भाजून घेणार आहे. तेल वगैरे इथे मी वापरले नाही अजिबात. आता लसूण चांगला भाजून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये हा काढून घेऊया. आणि इथे आपले कारळे हे चांगले गार झालेले आहेत. तुम्ही बघा हे कारळे पूर्ण चांगले गार झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकून हे वाटून घ्यायचे आहेत. पूर्णपणे हे गार झालेले आहे.
मी इथे मोठं असं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामुळे या भांड्यात पूर्ण कारळे बसतात. तुमच्याकडे मिक्सरचं भांडं छोटं असेल तर तुम्ही थोडे थोडे करून हे कारळे वाटले तरीही चालतील. तुम्ही जर ह्या कारळाची चटणी एक चमचा जरी रोज खाल्ली तर पचनक्षमता सुधारते, शिवाय रक्तदाबही कमी करते, मधुमेह डायबिटीज नियंत्रण करण्यासही ही कारळे मदत करतात. त्यामुळे ह्या कारळाचे भरपूर असे फायदे आहेत. आता मी पूर्ण हे कारळे एका मिक्सरच्या भांड्यात काढलेले आहे. आता यामध्ये आपण जे लसूण भाजला होता थोडा, तो लसूण इथे टाकायचा आहे. तर पूर्ण लसूण टाकल्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आणि इथे आपल्याला लाल तिखट टाकायचे आहे. मी इथे तीन चमचे एवढे लाल तिखट घेतलेले आहे. तिखट तुम्हाला हवे तसे करू शकता, पण इथे जास्त तिखट आपल्याला ही चटणी करायची नाही. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून मी चांगले असे मिक्सरचे बटन चालू बंद करून अशा प्रकारे ही चटणी पूर्ण वाटून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे सुटसुटीत इथे कारळाची चटणी आपली इथे झालेली आहे. खमंग असा वास सुटलेला आहे या चटणीचा. तुम्ही तोंडी लावायला रोज जेवणासोबत ही चटणी खाऊ शकता कारळाची. खाताना फक्त थोडेसे तेल टाकायचे आणि तेल किंवा तूप टाकून ही तुम्ही चटणी खाऊ शकता किंवा नुसतीही अशी खाऊ शकता. आता ही चटणी तुम्ही एका डब्यात, हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता आणि रोजच्या जेवणात वापरू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ही कारळ्याची चटणीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे चमचाभर एवढी आपल्याला इथे चटणी घ्यायची व त्यामध्ये थोडेसे तेल किंवा तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. मस्तपैकी तेल टाकून मिक्स करून चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा डाळ भात खाताना तोंडी लावायला तुम्ही अशा प्रकारे कारळ्याची चटणी खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय, thank you हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.